नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा आपलं स्वागत आहे घे भरारी तू या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महाज्योती ही जी योजना आहे OBC आणि इतर मागास प्रवर्गासाठी. तर मित्रांनो, यामध्ये त्यांनी एक आता नवीन त्यांची एक योजना आलेली आहे. जे असतील OBC असतील किंवा अदर कॅन्डिडेट असतील त्यांच्यासाठी ही योजना त्यांनी लॉन्च केलेली आहे. जशी OBCसाठी ही महाज्योती आहे, तसेच बार्टी SCसाठी आहे. आणि जी काय अशा योजना आहेत वेगवेगळ्या, सारथी असेल ती मराठा समाजासाठी आहे, EWS असेल ती अमृत योजना आहे EWSसाठी. तर अशा पद्धतीची जे काही योजना आहेत त्या योजनेच्याच अंतर्गत ही जी महाज्योती योजना आहे ती OBCची आहे. तर त्या प्लॅटफॉर्मवरती यांनी एक नवीन स्कीम म्हणजे स्कॉलरशिपची योजना लॉन्च केलेली आहे. तर ती कोणती आहे त्याविषयी मी तुम्हाला डिटेल्समध्ये सांगतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. त्याआधी मी तुम्हाला सांगतो, नेहमी अपडेट राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर इथे या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, गुगलवरती आल्याच्यानंतर तुम्हाला महाज्योती टाईप करायचं आहे. महाज्योती टाईप केल्याच्यानंतर एक तुमच्यासमोर एक अशा पद्धतीचा इंटरफेस येईल. अशा पद्धतीचा इंटरफेस आल्याच्यानंतर या ठिकाणी तुम्ही इथे पाहू शकता महाज्योती नावाचं सुरुवातीचं जे काही येईल पेज, त्या ठिकाणी ज्ञानदीप समतेचा अशा पद्धतीचं असतं नाव, यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्यानंतर थोडा वेळ थांबल्याच्यानंतर एक परत तुमच्यासमोर एक अशा पद्धतीचा इंटरफेस येईल. या ठिकाणी तुम्ही इथे पाहू शकता महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था अर्थात महाज्योती आहे. मित्रांनो, या ठिकाणी इथे पाहू शकता, या ठिकाणी तीन रेषा आहेत. तर या तीन रेषेवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, कारण खाली माहिती दिलेली आहे, मुख्यमंत्री आपले कोण असतील ते किंवा जे काही महाज्योतीचे व्यवस्थापक असतील त्यांच्याविषयी किंवा महाज्योतीविषयी इथं माहिती दिलेली आहे. तर आपल्याला ते नाही पाहायचं आहे, तर आपल्याला काय पाहायचं आहे ते आत्ता ती जी मी सांगितली तुम्हाला त्या योजनेविषयी माहिती सांगायची. तर या ठिकाणी इथे तुम्हाला तीन डॉट दिसतच असतील किंवा हे तीन रेषा समजा, या तीन रेषेवरती क्लिक करायचं आहे. तीन रेषेवरती क्लिक केल्याच्यानंतर परत एक अशा पद्धतीचा इंटरफेस येईल तुमच्यासमोर. या ठिकाणी हे जे दिलेलं आहे सूचना फलक अर्थात नोटीस बोर्ड, इंग्लिशमध्ये असेल तर नोटीस बोर्ड दाखवेल, यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्यानंतर परत एकदा तुमच्यासमोर एक अशा पद्धतीचा इंटरफेस येईल. या ठिकाणी पाहू शकता नोटीस बोर्ड आहे. या ठिकाणी वेगवेगळ्या जे काही परीक्षा घेतल्या जातात त्यांच्या अंतर्गत मागं काही दिवसापूर्वी ही झालेली आहे. SSCची असेल, IBPS POची असेल, याच्या अंतर्गत ट्रेनिंग दिली जाते मुलांना, मोफत स्कॉलरशिप देऊन त्यांना त्यांच्या हे केलं जातं.
घडवलं जातं. तर पुढे काय आहे मित्रांनो, आपल्याला इथे पाहायचं आहे अशा पद्धतीच्या भरपूर योजना आहेत. तुम्ही कधीमधी या प्लॅटफॉर्मला भेट देत जा आणि चेक करत जा. तर या ठिकाणी तुम्ही इथे पाहू शकता, इथे दिलेली आहे योजना ही application invited for MBA CAT MAT, जे काय असेल CMAT असेल किंवा सेट असेल, बरोबर आहे. अशा पद्धतीचं 25-26 ट्रेनिंग प्रोग्राम दिलेला आहे या ठिकाणी. तर या ठिकाणी तारीख कधीपासून सुरुवात झालेली आहे, 5/2/2025ला झालेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी क्लिक हेअरच्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक हेअरच्या ठिकाणी क्लिक केल्याच्यानंतर परत एक तुमच्यासमोर एक अशा पद्धतीचा एक इंटरफेस येईल. या ठिकाणी इंटरफेस आल्याच्यानंतर या ठिकाणी इथे पाहू शकता तुम्ही एक परिपत्रक दाखवलेलं आहे. या ठिकाणी परिपत्रक एक आहे आणि रजिस्ट्रेशन लिंक एक आहे. आता आपल्याला परिपत्रक पाहायचं, त्याच्यामध्ये तुम्हाला सर्व डिटेल्सपणे दिलेलं असतं. तर या ठिकाणी इथे क्लिक करायचं आहे. परिपत्रकावरती क्लिक केल्याच्यानंतर एक अशा पद्धतीचा इंटरफेस येईल, कारण मी ऑलरेडी हे डाउनलोड केले असल्यामुळे माझ्याजवळ परत एकदा डाउनलोड फाईल अगेन दाखवत आहे. तर या ठिकाणी डाउनलोड अगेनवरती मी क्लिक करतो. डाउनलोड अगेनवरती क्लिक केल्याच्यानंतर परत एक अशा पद्धतीचा इंटरफेस येईल. मी PDF open करतो ही. तर आता बघा, या ठिकाणी सर्व डिटेल्सपणे दिलेले आहे, ते सर्व सांगतो मी तुम्हाला. तर मित्रांनो, कुठेही जाऊ नका, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. तर या ठिकाणी इथे पाहू शकता तुम्ही, इतर मागास बहुजन कल्याण विभाग, महाराष्ट्र राज्य, मुंबई, कार्यालय व्यवस्थापकीय संचालक, महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था महाज्योती, महाराष्ट्र राज्य, नागपूर, अशा पद्धतीचं हे आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी इथे पाहू शकता, इथे हेडलाईन बघा तुम्ही, MBA असेल, CAT त्याचं काय असेल, CMAT असेल किंवा सेट असेल, 2025-26 पूर्वपरीक्षा प्रशिक्षणाकरता योजनेचा तपशील दिलेला आहे. तर तपशील काय आहे पाहायचं आहे आपल्याला. या ठिकाणी इथे पाहू शकता, पूर्वपरीक्षेसाठी कोण कोण एलिजिबल आहे त्याच्यासाठी फॉर्म भरायसाठी. तर बघा, इतर मागास जे काही वर्ग असेल, विमुक्त जाती, भटक्या जमाती असतील किंवा विशेष मागास प्रवर्ग असतील, त्या विद्यार्थ्यांसाठी फक्त त्यांनाच आहे, जे इथे दिलेले आहेत प्रवर्ग त्यांच्यासाठीच आहे, बाकीच्यांसाठी नाही आहे. मग अशा पद्धतीचे सांगितलेलं आहे. तर या पूर्वतयारीसाठी मोफत ऑफलाईन व ऑफलाईन, ऑनलाईन नाही हा, ऑफलाईन आहे. तर ऑफलाईन अनिवासी पद्धतीने महाज्योतीमार्फत प्रशिक्षण देण्यात येत आहेत. त्याकरिता इच्छुक विद्यार्थ्यांकडून ऑनलाईन अर्ज मागविण्यात येत आहेत. फॉर्म ऑनलाईन आहेत मित्रांनो, पण शिक्षण कसं आहे तिथं त्या ठिकाणी पूर्वपरीक्षेची तयारी त्याची ऑफलाईन आहे. तर या ठिकाणी पाहू शकता प्रशिक्षणाचा कालावधी किती आहे मित्रांनो. प्रशिक्षणाचा कालावधी आहे 6 महिन्याचा आणि विद्यावेतन किती आहे, तर 10,000 प्रति महिना आहे आणि किमान किती तुमची 75% उपस्थिती असल्यास तुम्हाला 10,000 रुपये महिना दिला जाईल. आणि आकस्मिक निधी आहे 12,000, म्हणजे एक वेळेस विचार करा आता तुम्ही 10,000 किती 6 महिने तुम्हाला भेटणार म्हणजे 60,000 आणि एक वेळेस हे 12,000 म्हणजेच टोटल तुम्हाला 72,000 रुपये हे विद्यावेतन भेटणार आहे त्यांच्याकडून. महाज्योती ही जी काही योजना आहे महाज्योतीच्या अंतर्गत, या योजनेच्या अंतर्गत ही तुम्हाला स्कॉलरशिप भेटणार आहे. तर मित्रांनो, ही एकदम फ्रीमध्ये आहे, कुठलाही तुम्हाला चार्ज लागणार नाही यावरती फॉर्म भरायला. तर फॉर्म भरायचा कसा हे पण सांगतो. तर आधी आधी आपण हे पाहून घेऊ काय लागते त्याच्यासाठी पात्रता आणि निवड दिलेली आहे. योजनेच्या लाभासाठी पात्रता व निवड प्रक्रिया दिलेली आहे. तर महाराष्ट्राचा रहिवासी असावा असं सांगितलेलं आहे या ठिकाणी. त्यानंतर नॉन क्रिमिनल गटातील असावा आणि इतर मागासवर्गीय जे काय असतील, विमुक्त भटक्या जमाती असतील, जाती असेल, तसेच विशेष मागास प्रवर्ग यापैकी असावा किंवा असावी असं सांगितलेलं आहे. उमेदवार कसं पदवी परीक्षा उत्तीर्ण असावा असावी असं सांगितलेलं आहे. जर तुम्हाला पुढे MBAला वगैरे ॲडमिशन घ्यायचं असेल तर त्या परीक्षेच्या सीट जी काय असतील त्याची द्यायची परीक्षा, ते एक जी म्हणतात एंट्रन्स एक्झाम, त्या परीक्षेसाठी तुम्हाला निदान तुमची पदवी उत्तीर्ण असावी हा फॉर्म भरायसाठी त्यांनी सांगितलेलं आहे. पुढे काय सांगितलं आहे, यापूर्वी महाज्योतीच्या योजनेचा कोणत्याही स्वरूपाचा लाभ घेतला असेल अशा विद्यार्थ्यांना चालू योजनेसाठी पुन्हा अर्ज करू नये. अशा उमेदवारांना सदर योजनेच्या लाभासाठी ग्राह्य धरले जाणार नाही. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला अगोदर जर या योजनेचा लाभ घेतला असेल तुम्ही तर तुम्हाला परत या योजनेचा लाभ भेटणार नाही, फक्त एकदाच या योजनेचा लाभ भेटू शकतो. त्यानंतर काय सांगितले, प्रशिक्षणाकरता लाभार्थी विद्यार्थ्यांची अंतिम निवड चाळणी परीक्षेद्वारे करण्यात येणार आहे. यांची एक परीक्षा असेल, त्या परीक्षेच्या अंतर्गत तुम्हाला तुमची निवड केली जाईल त्या स्कॉलरशिपसाठी. तर विद्यार्थ्यांची जी काय असेल MBA हे कॅट असेल किंवा CAT समजा CMAT असेल, सेट पूर्व परीक्षेच्या धर्तीवर अभ्यासक्रमानुसार चाळणी परीक्षा घेण्यात येणार आहे, यांच्याच अभ्यासक्रमानुसार घेण्यात येणार आहे परीक्षा. तर त्यानंतर काय म्हणले पुढे, चाळणी परीक्षेच्या वेळापत्रकात स्वतंत्रपणे महाज्योतीच्या संकेतस्थळावर माहिती उपलब्ध करून देण्यात येईल. तर परीक्षा कधी आहे याविषयी तुम्हाला महाज्योतीच्याच वेबसाईटवरती भेटेल, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. वेळापत्रक आल्याच्यानंतर मी सांगेल तुम्हाला. तर त्यानंतर काय म्हणले, चाळणी परीक्षेत प्राप्त गुणानुसार मेरिटच्या आधारे व आरक्षित जागांच्या प्रमाणात पात्र विद्यार्थ्यांची निवड महाज्योतीच्या संकेतस्थळावर काय करण्यात येणार आहे, प्रसिद्ध करण्यात येणार आहे. तर परीक्षेचं स्वरूप आता आपल्याला पाहायचं आहे. परीक्षेचं स्वरूप काय आहे ते, तर विद्यार्थ्यांना परीक्षेच्या सुधारित अभ्यासक्रमानुसार MBA असेल, जे काय असेल पूर्व परीक्षेत त्यांचे जे सांगितलेलं आहे तिथं MBA असेल, कॅट असेल, CMAT असेल किंवा सेट असेल, याची परीक्षा पूर्व देण्यात येणार आहे, देण्यात येईल. सदर परीक्षेचा कालावधी किती आहे? 6 महिन्याचा आहे. त्यांनी आधीच सांगितलेलं आहे. 10,000 रुपये विद्यावेतन 6 महिने म्हणजे 60,000 आणि वरचं आकस्मिक निधी म्हणून तुम्हाला 12,000 भेटणार आहे. प्रशिक्षण कसं असणार आहे? अनिवासी स्वरूपाचं असणार आहे. परीक्षा ही ऑफलाईन स्वरूपात देण्यात येईल. प्रशिक्षण हे कसं आहे? ऑफलाईन पद्धतीचं आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला आरक्षणाचं आहे, कुठल्या प्रवर्गासाठी किती टक्के आरक्षण दिलेलं आहे, याच्यामध्ये कोटा आहे त्यांचा. सामाजिक प्रवर्ग व समांतर आरक्षण पुढीलप्रमाणे दिलेलं आहे. या ठिकाणी पाहू शकता OBCला OBCचा टक्केवारी किती आहे? 59% आहेत. त्यानंतर विमुक्त जाती अ असेल त्याच्या 10%, त्यानंतर भटक्या जमाती ब असेल त्यांच्यासाठी 8%, NTC म्हणजेच अर्थात भटक्या जमाती क असेल त्यांच्यासाठी 11%, भटक्या जमाती ड असेल त्यांच्यासाठी 6%, विशेष मागास प्रवर्ग असेल त्यांच्यासाठी 6%. म्हणजे असे टोटल किती 100% जागा वाटून दिलेल्या आहेत प्रत्येक विभागाला, प्रत्येक प्रवर्गाला. त्यानंतर पुढे काय म्हटलेलं आहे बघा, समांतर आरक्षण अजून पुढील प्रमाणे कशा पद्धतीचं असेल तर यामध्ये किती प्रवर्गनिहाय जे काय असतील 30% महिलांना जागी राखीव आहेत, दिव्यांगाकरता 5% आरक्षित जागा आहेत आणि जे अनाथ उमेदवार आहेत त्यांच्यासाठी किती 1% जागा राखीव आहेत. त्यानंतर अर्ज करण्यासाठी तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट लागतात या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. आधार कार्ड लागतं, जातीचं प्रमाणपत्र लागतं तुमच्याकडे असावं, त्यानंतर रहिवासी प्रमाणपत्र असावं म्हणजे डोमेसाईल सर्टिफिकेट असावं तुमच्याकडे, वैध नॉन क्रिमिनल असावं तुमच्याकडे, त्यानंतर पदवी प्रमाणपत्र असावं किंवा गुणपत्रक असावं, दिव्यांग असल्यास तुमच्याकडे दिव्यांग प्रमाणपत्र असावं, अनाथ असल्यास त्याचा दाखला असावा तुमच्याकडे. अशा पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला अर्ज करण्यासाठी याच वेबसाईटवरती यायचं आहे, mahajyoti.org.in या संकेतस्थळावरती तुम्हाला जाऊन नोटीस बोर्डामधील application for MBA CAT SAT जी काय असेल मॅट त्या ठिकाणी तुम्हाला जाऊन भेट द्यायची आहे. तर मी तुम्हाला सांगतोय, आता जसं सांगितलं होतं तशाच पद्धतीने जायचं आहे नोटीस बोर्डावरती. मी जेव्हा सुरुवातीला तुम्हाला सांगितलं त्यावेळेस त्या ठिकाणी काय म्हणले, अर्जासोबत तपशिलात नमूद सर्व कागदपत्रे स्वसाक्षांकित करून म्हणजेच तुमच्या त्याच्यावरती तुमचे साईन करून ते जोडायचे आहेत तुम्हाला. त्यानंतर काय म्हणले अजून पुढे बघा, उमेदवाराने अर्जामध्ये दिलेली सर्व माहिती पूर्ण भरायची आहे, त्याशिवाय योजनेकरिता नोंदणी अर्ज वैध मानले जाणार नाही. म्हणजे जी काही माहिती दिलेली आहे ती व्यवस्थितरित्या आणि योग्यरित्या भरायची आहे तुम्हाला, त्यामुळे त्यांनी सांगितले आहे. अटी आणि शर्ती काय आहेत बघा, अटी व शर्ती. अर्ज करण्याचा अंतिम दिनांक कधीचा आहे? तर 15/3/2025चा आहे, म्हणजे 15 मार्चचा आहे. पोस्टाने किंवा ईमेलद्वारे अर्ज चा विचार केला जाणार नाही, त्यांनी सांगितलेलं आहे. पोस्टानं नाही करायचं आहे, तर ऑनलाईनच आहे. त्यानंतर जाहिरात रद्द करणे किंवा मुदतवाढ देणे, अर्ज नाकारणे किंवा स्वीकारणे याबाबत सर्व अधिकारी कोणाचे आहेत? महाज्योती व्यवस्थापकीय संचालक महाज्योतीचे राहतील असं सांगितलेलं आहे. त्यानंतर पुढे काय आहे? प्रशिक्षणाकरता निवड झालेला विद्यार्थी ज्या दिनांकास प्रशिक्षण संस्थेत रुजू होतील त्या दिनांकापासून त्यांना महाज्योतीच्या धोरणानुसार विद्यावेतन लागू होईल. तथापि प्रत्यक्ष प्रशिक्षणात किती 75% उपस्थिती असणाऱ्यांनाच विद्यावेतन देय राहील. कोणत्याही माध्यमातून वा अंतिम निवड प्रक्रियेच्या दरम्यान किंवा प्रशिक्षणाच्या कोणत्याही टप्प्यावर उमेदवारांनी सदर केलेली माहिती चुकीची, दोषपूर्ण किंवा दिशाभूल करणारी असल्यास अथवा उमेदवारांनी यापूर्वी महाज्योतीमार्फत राबविण्यात येणाऱ्या कोणत्याही योजनेचा लाभ घेतलेला आढळल्यास, तसेच महाराष्ट्र शासनाच्या सारथी या संस्थेमार्फत योजनेचा लाभ घेतलेला असल्यास त्याची निवड काय करण्यात येणार आहे? रद्द करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, सारथीची जी काही योजना आहे सारथी संस्थेची, ती OBCसाठी असते, त्यामुळे आणि महाज्योती पण OBCसाठी आहे, त्याच्यामुळे दोन्हीकडे लाभ घेण्याचा काही जण प्रयत्न करतात, त्याच्यामुळे त्यांनी त्यांना सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर पुढे काय आहे? विद्यार्थ्यांनी बँक खाते आधार क्रमांकाशी, विद्यार्थ्याचं जे काही बँक खातं आहे ते आधार क्रमांकाशी संलग्न असणे आवश्यक असून विद्यार्थ्यांना पुरविण्यात येणारे विद्यावेतन त्यांच्या आधार कार्ड नंबरशी संलग्न असलेल्या बँक खात्यात जमा करण्यात करण्यात येणार असून सदर बाबीत विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. म्हणजे मित्रांनो, DBTला तुमचं अकाउंट लिंक असावं असं त्यांनी सांगितलेलं आहे, त्यामुळे सोपं जातं त्यांना टाकायला, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर DBT. त्यानंतर पुढे काय आहे पाहू शकता इथे, अर्ज करताना कोणत्याही प्रकारच्या अडचणी आल्यास कार्यालयीन वेळेत महाज्योतीला कॉल सेंटरला कॉल करावा. त्यांनी हे नंबर दिलेला आहे, संपर्क क्रमांक त्यांचा आहे. त्यानंतर या ठिकाणी ईमेल ID दिलेला आहे त्यांचा, काही तुम्हाला अडचण आली तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन त्यांना मेल करू शकता या मेलवरती, किंवा वेबसाईट आहे, वेबसाईटलाही भेट देऊ शकता, अशा पद्धतीने सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली नक्कीच कळवा. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमी अपडेट राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर thank you मित्रांनो. त्याआधी एक मिनिट मित्रांनो, त्याआधी तुम्हाला योजनेचा अर्ज कसा करायचा ते सांगतो थोडक्यात याच्यामध्येच. तर हे आता बॅक आलो आहे आपण. आता बॅक आल्याच्यानंतर एक अशा पद्धतीची परत तुम्हाला या ठिकाणी परिपत्रक आणि रजिस्ट्रेशन लिंक दिसते. या रजिस्ट्रेशन लिंकवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. रजिस्ट्रेशन लिंकवरती क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल व्हेरिफिकेशन असेल, या ठिकाणी तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट बटनावरती क्लिक केल्याच्यानंतर परत एक तुमच्यासमोर एक इंटरफेस येईल. तो इंटरफेस काय असेल ते सांगतो तुम्हाला.
तुम्हाला एक OTP येईल, ती OTP टाकल्याच्या नंतर एक तुमच्यासमोर एक परत एक अशा पद्धतीचा इंटरफेस येईल मित्रांनो. अशा पद्धतीचं आल्याच्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता, प्रेफरन्स देऊ शकता. या ठिकाणी सेंटर दिलेलं आहे तुमच्या जिल्ह्याचं, select district for exam centre दिलेलं आहे. या ठिकाणी पहिला प्रेफरन्स द्यायचा आहे. या ठिकाणी क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर एक अशा पद्धतीचा इंटरफेस येईल. या ठिकाणी सर्व जिल्ह्याचे नावं येतील. तर या ठिकाणी तुम्हाला जो प्रेफरन्स द्यायचा आहे तो पहिला देऊ शकता. त्यानंतर दुसरा प्रेफरन्स आहे या ठिकाणी एक्झाम सेंटरसाठी दुसरा प्रेफरन्स आहे, नंतर इथे तिसरा प्रेफरन्स आहे, तिन्ही पण तुम्ही देऊ शकता. त्यानंतर या ठिकाणी इथे पाहू शकता, या ठिकाणी तुम्हाला ॲप्लिकेशन फुल नेम आहे, या ठिकाणी तुमचं फर्स्ट नाव टाकायचं आहे, इथं मिडल नेम आणि इथं लास्ट नेम टाकायचं आहे. त्यानंतर इथं तुमच्या वडिलांचं नाव असेल किंवा तुमचं जे काही असतील किंवा तुमचे मिस्टर असेल किंवा कोणी असेल त्यांचं नाव टाकायचं असेल तर टाकू शकता इथे. त्यानंतर इथे या ठिकाणी जेंडरमध्ये तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे, मेल असेल तर मेल, फिमेल असेल तर फिमेल. त्यानंतर इथे डेट ऑफ बर्थवरती क्लिक करायचं आहे, डेट ऑफ बर्थ टाकायचं आहे. या ठिकाणी इथे पाहू शकता तुम्ही, यावरती क्लिक करायचं आहे तुम्हाला. यावरती क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर एक अशा पद्धतीचा इंटरफेस येईल, त्या ठिकाणी तुम्ही टाकू शकता. त्यानंतर तुम्ही इथे ऑर्फन असेल म्हणजेच अनाथ असेल तर अनाथाला यस असेल तर यस किंवा नो करू शकता. अनाथ कशा मदत म्हणजे कशा याच्यात आहे, संस्थात्मक आहे की संस्थाबाह्य आहे, अशा पद्धतीचे ऑप्शन दिलेलं आहे. तुमच्या मनावरती तुम्ही मनावरती म्हणण्यापेक्षा तुम्ही कोणत्या प्रकारात अनाथ आहात ते करू शकता. त्यानंतर इथं डिसॅबिलिटी आहे, जर तुम्ही दिव्यांग असाल तर येस करू शकता आणि येस केल्याच्यानंतर तुमचे इथे टाईप दिलेले आहेत डिसॅबिलिटीचे, तर इथे टाईप आहेत, इथे पाहू शकता. ज्या तुम्ही टाईपमध्ये डिसॅबिलिटी आहात तो प्रकार निवडू शकता. त्यानंतर इतर तुम्हाला इथे काय करायचं आहे, सोशल कॅटेगरी दिलेली आहे. सोशल कॅटेगरीवरती क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर एक अशा पद्धतीचा इंटरफेस येईल. या ठिकाणी तुम्ही ते पाहू शकता, सर्व तुमच्या इथं कास्ट दाखवलेले आहेत, तुमची कोणती सोशल कॅटेगरी आहे ती. त्यानंतर या ठिकाणी कास्टवरती क्लिक करायचं आहे. सोशल कॅटेगरीवरती समजा OBCला क्लिक केलात तर OBCला क्लिक केल्याच्यानंतर इथं OBCमधल्या सर्व कास्ट येतात या ठिकाणी. मग तुम्हाला कोणती तरी एक कास्ट सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर तुमची जी आहे ती करायची आहे. त्यानंतर या ठिकाणी इन्कम ग्रुपमध्ये दिलेलं आहे, त्या ठिकाणी नॉन क्रिमिनल असेल तर नॉन क्रिमिनल, क्रिमिनल असेल तर क्रिमिनल. त्या ठिकाणी नंतर आधार नंबर टाकायचा आहे. इथं तुम्हाला या ठिकाणी आधार नंबर दिलेला आहे, आधार नंबर टाकायचा आहे. नंतर नॅशनॅलिटी तुमची इंडियनच असणार आहे. यानंतर डोमेसाईलला क्लिक करायचं आहे. डोमेसाईलला क्लिक केल्याच्यानंतर एक तुमच्यासमोर तुमचा जिल्हा कोणता आहे डोमेसाईलचा, म्हणजे तुम्ही जिथून काढलेला आहे त्या जिल्ह्याचं ठिकाण म्हणजे किंवा तुमचा जिल्हा पत्त्याचा जे काय डोमेसाईलवर तुमच्या किंवा रहिवासी प्रमाणपत्र म्हणतात ते, त्याच्यावरती कोणता जिल्हा आहे ते बघून इथं जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर इथे पाहू शकता प्रेझेंट ॲड्रेस आहे, तुमचा सध्याचा पत्ता टाकायचा आहे इथं, तुमचा कोणता आहे ते पत्ता सर्व इथं सिलेक्ट केल्याच्या नंतर इथे पाहू शकता सिलेक्ट डिस्ट्रिक्ट आहे, सिलेक्ट तहसील आहे. या ठिकाणी तुम्ही क्लिक केल्याच्या नंतर डिस्ट्रिक्ट समजा इथं अकोला केलं, अकोला केल्याच्या नंतर अकोल्यातलं हेच अकोला समजा आता, किंवा हे बाळापूर असेल, असं करू शकता तुम्ही सिलेक्ट. तुमचा जे काही जिल्हा असेल ते या ठिकाणी तुम्हाला तुमचं गावाचं नाव टाकायचं आहे. याच्यानंतर हाऊस नंबर टाकायचा आहे, त्यानंतर वॉर्ड नंबर टाकायचा आहे असेल तर, नसेल तरी काही पण टाकू शकता कारण ते कंपल्सरी असतं, पुढे फॉर्मच फिल होत नाही. त्यानंतर रोड तुमच्या तिथून कोणता जातो तो, नंतर या ठिकाणी पिनकोड टाकायचा आहे तुम्हाला. आणि जर तुमचा ॲड्रेस हाच परमनंट असेल तर यावरती क्लिक करायचं आहे, सम ॲज परमनंट ॲड्रेसवरती यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर जो काही ॲड्रेस तुम्ही टाकलेला आहे तो फिल होऊन जाईल किंवा तुम्ही या ठिकाणी दुसरा ॲड्रेस टाकू शकता. आता खाली घेतलं तर माझा मोबाईल नंबर येतो आहे, त्यामुळे दिसला तरी तुम्ही काय हरकत नाही, कॉल करू नका, फक्त व्हॉट्सअप मेसेज करू शकता मला. त्याच्यानंतर इथे पाहू शकता या ठिकाणी क्वालिफिकेशन डिटेल्स दिलेलं आहे तुम्हाला. क्वालिफिकेशन डिटेल्सवरती क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर एक अशा पद्धतीचा परत एक क्वालिफिकेशन डिटेल्सचा येईल या ठिकाणी तो ते भरल्याच्या नंतर या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, दहावीचं सांगितलेलं आहे. या ठिकाणी तुम्हाला दहावी तुमची कुठं झाली इथं टाकायचं आहे, बोर्ड कोणता आहे ते टाकायचं आहे, पासिंग इयर टाकायचं आहे आणि मार्क किती टक्केवारी आहे तुम्हाला ते टाकायचं आहे. सेम आहे सर्वांचं, 12वी असेल, ग्रॅज्युएशन असेल, सेम करायचं आणि नेक्स्ट सेव्ह आणि नेक्स्ट करायचं. आता डॉक्युमेंटवरती क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर सध्या वेबसाईटचा प्रॉब्लेम होता काहीतरी, या ठिकाणी इथे पाहू शकता सुरुवातीला तुम्हाला फोटो अपलोड करायचे पासपोर्ट साईजची. या अपलोडवरती क्लिक करायचं नाही तर आधी या चूज फाईलवरती क्लिक करायचं आहे. चूज फाईलवरती क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर फाईल ओपन होईल. या ठिकाणी सिग्नेचर आहे, आधार कार्ड आहे, कास्ट सर्टिफिकेट आहे, not compulsory आहे मित्रांनो. या ठिकाणी जर तुम्ही ऑर्फन असेल म्हणजे अनाथ असेल तर त्यांच्यासाठी कंपल्सरी नाही आहे. त्यानंतर या ठिकाणी अजून दिलेलं आहे नॉन क्रिमिनल असेल त्यांच्यासाठी पण हे कंपल्सरी नाही आहे. नंतर डोमेसाईल सर्टिफिकेट आहे, नंतर SSCचा मार्कशीट किंवा सर्टिफिकेट असेल तुमचं ते अपलोड करायचं आहे. आणि दहावीचं झाले, बारावीचं पण तशाच पद्धतीचं आहे. त्यानंतर डिग्रीचं तुम्हाला किंवा लेटेस्ट जे काय असेल मार्कशीट ते टाकून द्यायचे आहे, इथं अपलोड करायचे आहे आणि अपलोड केल्याच्यानंतर या ठिकाणी सबमिट करून टाकायचं आहे. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्कीच कळवा. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you मित्रांनो.